राज्याचं लक्ष लागलेल्या परळी नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये बहीण भाऊ एकत्रित निवडणूक लढवत आहेत आणि महायुतीच्या ज्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार आहेत त्या माझ्यासोबत आहेत. काय सांगाल ताई, काय नेमकं परळीचं विजन असेल आणि आता भाषणामध्ये सांगत असताना परळी एक वर्षानं बदलणार आहे असं देखील सांगितलं.
हो, निश्चितच. परळीमध्ये झालेला पूर्ण कायापालट तुम्हाला आगामी काळामध्ये पाहायला मिळणार आहे. आदरणीय साहेब आणि ताईसाहेब या दोघांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्णपणे बदललेली परळी तुम्हाला नंतर पाहायला भेटेल.
नेमकं काय विजन घेऊन मतदारापर्यंत जात आहे? या अगोदर देखील तुमच्याकडं नगराध्यक्षपदाचं अनुभव देखील आहे, आता तुमचे पती हे नगराध्यक्ष होते, तर नेमकं काय परळीच्या दृष्टिकोनातून करणं आवश्यक आहे की जे या मागच्या कालावधीमध्ये झालं नाही?
नाही, म्हणजे झालेले आहे, ह्याच्या आधी पण झालेलं आहे, पण मागच्या काही काळामध्ये लोकनियुक्त प्रतिनिधी नगरपालिकेवर नव्हता, त्यामुळं काही प्रकल्प आहेत जे प्रलंबित आहेत ते आम्ही लवकरात लवकर पूर्णत्वास नेऊ आणि परळीतील जनतेला रोजगार उपलब्ध करून देऊन त्यांचं जीवनमान उंचवण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत.
या अगोदर जर बघितलं तर ताई आणि भाऊ एकत्रित नव्हते, पहिल्यांदाच एकत्रित ही निवडणूक लढवत आहेत आणि एकत्रित येऊन परळीच्या विकासाच्या दृष्टिकोनातून एक वेगळा पॅटर्न राबवला जातो आहे.
परळीतील जनतेचा विकास साधण्यासाठी ताई आणि भाऊ दोघेही रात्रंदिवस झटत असतात. त्या दोघांची एकी झाल्यामुळे एकीमध्येच बळ असतं आणि त्या एकीतून परळीचा विकास खूप मोठ्या प्रमाणात होईल हे निश्चितच.
मात्र पुढं जर बघितलं तर तुतारी गटाचा देखील उमेदवार आहे, जे तुमच्याकडे अगोदर काही वर्ष होते, आता जाऊन तिकडून उमेदवारी दाखल केली आणि नगराध्यक्षपदासाठी तुम्हाला प्रतिस्पर्धी आहेत. प्रतिस्पर्धी मानताय का, आव्हान आहे असं वाटतंय का?
नाही, तसं आव्हान असं वाटत नाही, कारण काम कोण करतं हे जनता अधिक जाणते.
अच्छा, काय परळीकरांना आव्हान असेल आणि एकंदरीत 3 तारखेला कशा पद्धतीनं आनंदोत्सव असेल किंवा नेमकं काय तुमचं ठरवलं गेलं?
परळीकरांना माझं एकच आव्हान असेल की त्यांनी भरभरून मतं देऊन आमच्या महायुतीच्या सर्व उमेदवारांना आणि मला नगराध्यक्षपदासाठी निवडून द्यावे.
पहिलं काम कुठलं केलं जाईल?
पहिलं काम महिला सक्षमीकरण, रोजगार उपलब्ध करून देणे आणि ज्या मूलभूत सोयीसुविधा असतात त्या नागरिकांपर्यंत पूर्णपणे पोहोचवणे हे काम केलं जाईल.
अशा कोणत्या मूलभूत सुविधा पोहोचल्या नाहीत?
पोचल्या आहेत, पण पूर्णपणे म्हणजे काही त्यांच्या काही तक्रारी असल्या तर त्यासुद्धा आम्ही निवारण करू.
तुमचा खूप मोठा अनुभव आहे का तर गेल्या अनेक वर्षापासून परळी नगरपालिका आणि इथल्या विकासाच्या दृष्टिकोनातून अनेक अजेंडे देखील राबवले गेले. तसं पाहिलं तर वैद्यनाथाचं मंदिर आहे, नेमकी परळी कशा पद्धतीने करायची ठरवलं, जाहीरनामा काय असणार आहे?
नाही, मुळात सगळ्यात पहिल्यांदा आम्हाला धूळमुक्त परळी करायची आहे, जे की आपलं थर्मल पॉवर स्टेशन आहे आणि राखेचं ह्याच्यामुळे आम्हाला धूळमुक्त परळी करायची आहे सगळ्यात पहिले. आणि आमचं मराठवाड्यातील सर्वात जे वैभवी वाचनालय आहे, डॉक्टर भालचंद्र वाचनालय, जे की 56,000 पुस्तकांचा संग्रह असलेलं, ते 2014 ते 16 या काळामध्ये त्याचं भूमिपूजन झालेलं होतं.
पण आज ती वास्तू पूर्णत्वास आहे, त्याचं अंतर्गत सजावट करून ते लवकर लोकांसाठी लोकार्पित करायचा हा एक आमचा मानस आहे. आणि परळी नगर परिषदेमध्ये पारदर्शकता निर्माण होणं अति म्हणजे ह्या 4 वर्षाच्या प्रशासकीय कार्यकाळामध्ये जे काही प्रलंबित प्रकल्प होते ते सुद्धा पूर्ण करायचे आहेत आणि नगर परिषदेचा कारभार अतिशय पारदर्शक करण्याच्यासाठी आम्ही खूप प्रयत्नशील असणार आहोत.
मात्र जे विरोधक येत आहेत, यामध्ये काँग्रेस असेल किंवा राष्ट्रवादी शरद पवार गट असेल, यांच्याकडून टीका टिप्पणी करत असताना इथली जी दहशत आहे, इथली जी भीती आहे ही संपवायची, त्या दृष्टिकोनातून इथं हर्षवर्धन सपकाळ आले, त्यांनी पण ते सांगितलं, बजरंग सोनवणे आले, त्यांनी पण ते सांगितलं, नेमकं आहे तरी काय?
मुळात विरोधकांनी आरोप करण्यापेक्षा तुम्ही हे नागरिकांना प्रश्न केला पाहिजेत की खरंच परळीमध्ये काही असं जे म्हणतात विरोधक तसं आहे का? मला तर वाटत नाही. आम्ही ह्याच परळीच्या नगरीतले आहेत, ह्याच पुण्यभूमधले आहेत, आम्हाला तर असं काही जाणवत नाही. विरोधकांना विरोध त्याला मुद्दाच दुसरा नाही आहे आणि म्हणून काहीतरी असे मुद्दे काढून टार्गेट करत आहेत ते.
आव्हान वाटतंय निवडणुकीला?
नाही, काहीच आव्हान वाटत नाही, कारण आम्ही जे 8 दिवस फिरतोय आणि जी उत्स्फूर्तता नागरिकांमध्ये आहे, मी कधीही एवढी उत्स्फूर्तता नागरिकांमध्ये बघितली नाही. काल तर एक मिलिंदनगर आमचा प्रभाग आहे, अख्खा प्रभाग रस्त्यावरून स्वागत करत होता उमेदवारांचं, नगराध्यक्ष उमेदवार असतील आमचे तिथले 2 नगरसेवक. आम्हाला तर काहीच आव्हान वाटत नाही, कारण ही नॅचरल युती झाली आहे. आमच्या परळीकरांची इच्छा होती की हे दोघं बहीण भाऊ एकत्र राहावे, कारण आम्ही खूप संघर्ष केला, खूप लढलो, पण आज ही नॅचरल युती झाली, त्यामुळं परळीकरांमध्ये सगळ्यात मोठा आनंद आहे की हे दोघं एक झालेले आहेत.
तुम्ही ज्यावेळेस ताई आणि भाऊ वेगळे होते, ताई मंत्री होत्या, त्यावेळेस तुम्ही नगराध्यक्ष होते, काम करत असताना त्यावेळेस ते संघर्ष आपण सगळ्यांनी महाराष्ट्राने पाहिलेले होते. मात्र आता एकत्रित आल्यामुळे कुठेतरी विकासाची जी पायवाट आहे परळीकरांची ती सोपी झाली आणि आता ते सुटसुटीत झाली असं सुद्धा वाटतंय का?
अर्थातच, कारण विकास कामं हे दोघांच्या एकमतातून नागरिकांच्या सूचनेमधून आता होणार आहेत आणि संघर्षच राहणार नाही ना. आधी होता थोडा, जेव्हा आपण आता जेव्हापासून आम्ही दोघं एकत्र झालेत आणि राष्ट्रवादी आणि भाजप एक झाले, आता संघर्षाला कुठं वाव नाही आहे आणि परळीचा खूप अभूतपूर्व असा विकास होईल असं आम्हाला वाटतं.
विरोधकांना काय इशारा असेल?
नाही, इशारा वगैरे काही नाही, जे चुकून गेलेत आमच्याकडून ते उद्या परत यावं त्यांनी, एवढंच आम्हाला वाटतं.
एकंदरीत आपण पाहतोय परळीची नगरपालिका आणि या नगरपालिकेच्या अनुषंगाने विश्वासाचा जो विश्वास आहे तो नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत त्यांनी व्यक्त केलेला आहे. Suresh Jadhav, news18 Lokmat, Beed.